नानाला मामा बनवल्यानंतर नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या आणि महाविकास आघाडीच्या मीनाक्षीताई पाटील ज्या पद्धतीनं खंबीरपणे नवीन चेहरा म्हणून महिला भगिनी लढली, चाळीस हजार मतदान मिळालं आणि काही तथाकथित छुप्या पद्धतीनं सत्यजित तांबेला अर्थात त्यांच्या पाठीशी मामा भाचे एकत्र मिळून काँग्रेसने सुद्धा काही लोकांनी छुपा पाठिंबा दिला अशी कुजबूज असताना निवडून आल्यानंतर अर्थात त्यांचे वडील दोन तीन टर्म त्याच मतदारसंघातून पदवीधराचं नेतृत्व करत होते, आमदार होते. आता फक्त त्यांना त्या ठिकाणी अपक्ष उभं राहावं लागलं आणि नाना पटोलेंना मामा बनवून थोरात मामांना घरात बसून सत्यजित तांबेंनी जी काही खेळी केली त्याच्यात ते निवडून आले, यशस्वी झाले, याच्यात काही शंकाच नाही. तसे ते सुसंस्कृत आणि बुद्धिवादी राजकारणी आहेत, तरुण नेते आहेत. पण अपक्षच राहणार, मी अपक्ष निवडून आलोय म्हणून, हा जो म्हणजे काय म्हणू आपण त्याला, शास्त्रशुद्ध राजकीय हलकटपणा आहे. याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की ज्या ज्या नेत्यांनी महाविकास आघाडी म्हणून शिवसेना आणि त्यांचे सगळे मित्रपक्ष मिळून जे काही मीनाक्षी पाटील यांना निवडून येण्यासाठी प्रयत्न केले तेवढेच प्रयत्न सत्यजित तांबेंना सुद्धा निवडून येण्यासाठी काही लोकांनी करून सुद्धा जर जातीवाद्यांच्याच कळपात सत्यजित तांबे यांना जर जायचं असेल तर हा राजकारणाचा घसरलेला स्तर आणि भाजपला उमेदवार मिळाला नाही. ज्या नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याला काळं फासण्याचं पोस्टरला पोस्टरला काम तांबेंनी केलं, त्याच तांबेंना बक्षीस म्हणून भाजपवाल्यांनी मतदान केलं. त्याच्यात राधाकृष्ण विखे पाटील साहेब पाठिंबा द्यायला आघाडीवर होते नगर जिल्ह्यातली लोक. हे बुद्धीला न पटणारं, कळणारं आणि अनाकलनीय निर्णय तांबे सहित विखेंनी आणि विखे सहित थोरातांनी ह्या सगळ्या पाहुण्या रावळ्यांनी घेतला. सामान्य कार्यकर्तीचा मात्र पराभव झाला. म्हणजे नानाला मामा बनवून पानाला चुना लावण्याचा हा सगळा प्रकार आहे.